बैल पोळा बघण्यासाठी आम्ही आलो पळू पळू. साड्या घालण्यातच आम्ही झालो दंग आणि आले बैल फिरून बंग. काय करावा? बहिणीला बोलवलं मी, म्हणलं ये माय लुगडं घालायला. तिथं लुगडं घाला नाही अजून घालणं आणि माझ्या लुगड्याचा हुसकुटं केला. मला बी असं नाही म्हणलं, नाती साडी घालणार होते मी.
मला मला उशीर लावला तुम्ही.
आले बैल बी मिरवून, ते आले तिकडून सगळे.
मी बी आले तिकडून इकडं पोळा बघायला आले.
आता तुमच्यात पहिले पुढच्या कडीला बैल का मिरून आणले का? नारळ येतं का? नारळ नारळ येतं का ना? चला चला चला, इकडं घरी चला आता. तिकडं कुठं जायचंय? चला घरी. सगळं इथं नटण्यात आणि खटण्यातच नाही गेला टाइम. इकडं होय आता, होय इकडे माझा होय.
गाडी पुढे ढकला.
दिसतात जीवाची घाई घाई माझ्या.
तिकडून जाशील हा.
आधी ते पुरी कुठे आहे? पुरी आहे का खाली? पुरी आहे का खाली पुरी?
आय, काय ए, चला रे. दोन घ्या तिकडून पलीकडून.
घ्या रे इकडे घ्या.
पलीकडून का? पलीकडून दोन घ्या अलीकडून दोन. ए, ती गाडी ढकला ना पुढे.
हवा नाही, ये इकडून चल.
तिघं मोळे, तिघं मोळे. चल इकडे ये.
अरे इकडून नसतंय ना येडं, इकडून असतंय.
असू दे, असू दे, असू दे ना.
तसं नसतंय, इकडं तोंड करून असते सगळे. घ्या पलीकडून, घे अलीकडून त्याला.
बरं हा, घे अलीकडे घे.
वने चल इकडून ये.
घे अलीकडे सोन्या, सोन्याचं तिघं मोठे. पलीकडून जाप सोन्या.
इकडून काय करीत नाही, तुला खात बी नाही त्यो.
चल सोन्या पुढे.
सोन्याला घे पुढे घे सोन्याला पुढे.
इकडून जाय रे, इकडून घेऊन जाय आणि तिकडून आण सोना पळ डबल आण.
हा घे तिकडून आता वळाला.
अगं ए, हात तुम्हाला. ये.
दाब त्याला मला.
चल, सोनं ठेवावं लागतं तिथं.
सर मागे.
आहे रंजनी, डबडा आण बरं तिकडून.
घे वळवून हा.
चल पलीकडे घ्या ना बाबा जरा बैल.
दाब त्याला पलीकडे. अरे तिकडून बोलायचं रे.
राहू दे.
जाते मग उड्या हाणते. राहू दे आता हा. काय लात मारीत नाही.
चांगू चांगू.
सोन्या हट. ए सोन्या, सोन्या,
सोन्या सोन्या, तुला काय भेटते काय सोन्या? काय ती काय करून येऊन रिटर्न तिकडून?
लय कडू आहे ते. अलीकडे घे जरा पत्राकडे.
डबडं घ्या ना इकडं येड्यावानी करायला.
पत्राला गोटी लागायली. नीट उभा राहा की रे.
आता तरी कुठे दिलं डबडा? डबडा इकडून आणून ठेवला इथं तरी तुम्हाला डबडे पुरत नाही तर.
हा अरे काय झालंय वाढायला?
कुठे या?
तिथं चुलीपाशी बघ ना असं डबडं.
देवापाशी बघ आहे का पुढे तिथं. देवाचं घरपडाय दिसताय.
आणा कलवरी आणा आपली. आयला कलवरी दुखण्यानं घाईला आली रे. हा राहू दे तशीच. कलवरी दुखण्यानं घाईला आली. कलवरीला धुतला असतं तर काकडूनच गेले.
पुढं यायचं आपल्याला.
काय?
देवापाशी दोन तीन डबडे ठेवले होते, तिथं सगळे काळं पांढरं केलं डबड्याचं. कसं करायचं? आण बरं डबडं तिकडून.
बरं जाऊ दे, लय बडबड करू नको.
ते इथं धर मूर्तीला धर आपल्या.
आणा दबडं, आणा दबडं.
तिला तिला मोरकीतून होऊन घे जाऊ, मोरकीतून होऊन घे त्या.
अरे तिकडून घ्या ना तिला बी.
नाही, राहू दे तिला.
अहो तिकडूनच असतंय मालक.
हितान हितान.
इथं घे, इकडे घे, इकडे घे. फोटो काढा एक.
चल वरे चपाती खायला.
तू तिकडेपेक्षा काढ, काढ आता फोटोच काढ.
चला. अरे यार, चला फोटो काढणार आहे.
इथून या काकू सोन्याच्या मागून ये.
घे उभा एक.
हा, काय तिकडे गेली ना.
आता ते लय चिटकून आणले, ते पाणी कसं टाकावं बायला?
राहू दे ना, तिथूनच नुसतं पाण्यात.
बघा आम्ही ते तसे इकडून असतात जणू
अगं दशा इकडूनच आहे दशा. आता सांगा आता दशा
चपाती खायची.
इथं या इकडे.
मग गेले दशा सगळ्या.
चल वरी सगळे जायचे चपाती खायची.
दम केलाय तुला, भूक लागली चालायला जण.
लागले वैल खावा.
माझा सोन्या सोन्या रुसलंस का काय तू?
नुसतं चपात्या खायला.
उभा राह, गप,
पोळ्या खायच्या.
तेल खायला जाशील करतो.
गप उभा राह, पाणी घेऊन दे. काय बरं तुला आधीच चालते नाही. इकडे बसती का मग? पाय धुते ना मी.
नाही तर हं. तिला चारा बरं आधी.
तसलं तोड कर आता व्हिडिओ काढायले मी. काय तू खरंच बाई.
पाय धुते ना पाय.
इकडं बघ.
कुठे ते?
वहिनी मदत यायला उगाच.
ते कुकाचं दे करा, हे कुकाचं दे इकडं.
हं, त्या कलवरी चारा रे बाबा.
इकडल्या वहिला इकडं.
कलवरी जरा धडपडा चाललाय, चारा तिला.
त्याला चारलंय, त्याला चारलंय. हा.
नाही रे.
अगं लय येड्यावानी करायची जनावर.
ते कसं लागले करायचे.
भावसाहेब
कलवरी म्हणजे सगळ्या चपात्या खाती ते सगळ्या लाटलेल्या.
मी आमच्या गावातून पोळा बघायला आले आणि तुम्ही तर पोळा बैल मिरवून बी आणले दाजी.
चपात्या चपात्या चारू नका ग कलवरी येऊन.
आणि तुला लवकर येत नाही का?
लवकर मला सांगितलंच उशिरानं, म्हणून मला उशीर झालाय.
तुला माहित नाही का आज पोळा आहे म्हणून?
आता ये.
थांब रे, तुला तर पायातच पडत आहे.
काय रे म्हणे वनिता म्हणलं.
हा इकडे घ्या. खाली खाली म्हणून करा त्याचं.
लग्न लावू दे आधी मला.
चारला माहिती का तुझ्या वाजता?
माझं आयुष्य बरं काय करत ते कर.
अय बाय चारते तुला, थांब कुकू लावू दे. लावलं लग्न आपण. लावलं का?
मला ह्यांचं
तसं नसतंय लग्न लावायचं.
चारली.
गाडी आहे ना राव.
धर खा. तुला रे बघ, चारली.
बाई साहेब, बाई साहेब, पलीकडल्या बाईला, पलीकडल्या
खा. एक सध्या रुसला नाही, एक बी आहो. कलवरीला चल.
हक्के आहे.
हा कलवरीला चालली ती पलीकडला पण.
तिला विचारलं.
हे
कलवरी धर.
तिला धारायला.
मामा हे राहिला रुपयाचे माझ्या हातात
हा. काय हक्के.
एक सध्या रुसला नाही, एक सध्या सोन्या कुण्यावर रुसला नाही, राजा सर्जेवर रुसला नाही, कलवरी तर रुसलीच नाही.
कलवरी तर लई
कलवरीला लंपी आली तर तिला 1500 रुपये 2000 रुपये घालून हे केलंय. सगळेच खुश आहेत आज.
कलवरी तर लई खुश आहे पोळ्या खाऊन.
कलवरीला हे कर रे.
आवाज येऊ देऊन कुठं बरं. धरा आता लग्न लावायचं, धरा धरा तांदूळ लग्न लावायचं, धरा धरा हे, धर धरा हे, धरा
मोठा पोरगा तर कुठे गेला की?
धरा
तिला कोण वाजवणार आहे?
धरा.
धर नाही, धर लग्नाला तांदूळ, धर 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 धर
अरे
धर वाजव, हा धर परत वाजव.
धर धर की, धर धर
परत वाजव.
अरे अरे गाड्या काढा ना तिकडे बाजूला.
परत वाजव ही धर.
धर परत वाजवायची तू डगा
एक हिकून लावली, एक तिकून लावली.
ह्यांनी वाजवल्यावर गाडी
डगा वाजवायची पुढे धर.
अरे
किती तांदूळ खाल्ले काय ना.
अरे दम तिला नेऊन बांध जाते.
धर धर धर.
कुठे गाडी तिकडे
गाडी जनावर लागले ते येड्यावानी करीत.
गेल ना तिकडून मग काय म्हणते.
अगं इकडून वाजवीत वांडीत कुठं गेला तो वाजवणारा?
चल, चल.
अरे बाबा वाजवणारा, चल की वाजव वाजव.
नाही काय.
ए, थांब ए.
हा.
चल की इकडून. चल तू. हा हा, म्हणा मन चाहूर चाहूर चांगभले म्हण.
लांबून जा बघ.
पाऊस आला चला घरे.
जा जा
चला इकडून.
बाद झालं, बाद झालं.
बाद झालं, बाद झालं.
जायला जागा नाही, जायला
लय येड्याला लागले. बघ किती कसला पोरग नालाय कोणी करायला लागले. अरे मोठा आहेस ना, इकडे बघ की.
नाही, इकडं पाऊस पडायला ना. तिकडे बघितलंय कवर बघा आता मूठभर तांदूळ
काय लेकर लहान लेकरांना
ए
फेकलाय असं.
लागतो.
अरे इकडे जरा तू बाजूला सरक जरासा.
हा,
कुकू लाव त्यांना पोळी कर.
ए, तू बाजू सरक जरा.
कलवर लयच वडावड करायली ना.
कलवरीला बांधा रे.
तुझा जीव नाही पण तिचा न्या तिकडे. धूप टाका तिकडे.
हा, बास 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 लास्ट मारली एखादं.
पायाला बी असं.
बंद करू नको बघ, चालूच राहू दे.
हा, कीर्तन ती गाडी तिकडे घे. धडक पुढे जरा.
थांबा ना, त्यांना दाखवावं लागतं बायलाला. ह्याच्या
गाडी नको ना बाबा, ती गाडी दाखव ना. बस की बाबा, सरपंच बरायला. हा, बस.
बघितलं.
सरपंच बरायला.
हे काय
कीर्तन चला वागा इकडं आणून बांध.
फिरते ऐक ना.
बैलच नव्हते काय की मिरवायला, बैलच नव्हते.
चाऊ चाऊ बैला तांदूळ बी खायले.
म्हणलीच की गुन्हा रुसलाय.
मला वाटलं गुन्हा रुसला काय की, पण नाही रुसला.
हा.
कोणीच रुसलं नाही.
हा.
तू यायच्या आधी कणकणा खाऊन बसले त्या, कुणी रुसलं नाही बैल.
अरे ह्यांना लावलंच का कुकू तो त्यांना पायाला कसं भरूनच?
कोणाला लावलंय ना, लावलंय ना. हा, ते मारतात ना.
वा वा वा, बायला ना ते चारीत लगे.
कसा बायको तरी लागला व्हिडिओ काढायला, सांगायची गरज लागते का?
मागं
काय बघायली तुझ्या दिलं कोणाच तर हातात हे कर लावू बायला तुझ्या हाताने कुकू बघ आता हे सगळं तेलकट झालंय,
लावाला
चांगलं धरा बघा.
दिवस पडला वर.
काय होतं
साबणीने धुवावं लागत.
पोळी खाऊ घातली कशी
कसं घालू नको
मागे
हाताने माझ्या कोपऱ्यात झालं.
कोरभर कोरभर एक एक कर ना बैलाला केस कंच्यावर जगत होता.
तू भाकरी आणून
बघा ढोल वाजवणारा. वा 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 वा, बस आता बस.
पायाच्या पाया पडला.
पायाचं नसतं बाबा, असंच असतं.
काय नसते. हा चला पायाचे बी पडा. सोन्या गुन्ह्याच्या पड खरी लक्ष्मी ती.
मग सोन्या कोणाच्या पडली की पाय आधी पडले मी त्यांच्या पाया.
किती लक्ष्मीच आहे.
नसतंय, जाऊ द्या, काय नसतंय. माझ्या
हा,
बस. दुसरीचं बोलायचं आणि मुंडकं माझं.
मामापासून त्यांच्यापासून जमलं का नाही?
पाय पडले ना.
तू पडली का बापल्या?
अरे पड पड पड
पड.
पड की पड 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 पडू दे, पडू दे पाया.
नाही आता पाया पुन्हा.
पडू दे रे, पडू दे, पडू दे, काय होत नाही, पडू दे. पड पाया.
वा वा वा, लय मटण खाऊन फुगून बसा.
हा.
कसं जायचं लय मोठं खाऊन लय मोठं फुगून बसा.
काय मग काय होतं नवरा काय म्हणतो खाऊन?
लय मोठं खाऊन लय मोठं फुगून बसा.
हा.
अयो पाया पडायला जसे काय आता बघायचंच काम नाही.
हा.
पुढे या, पुढे या.
पडा पाया, पडा पडा.
वहिनी.
आता घुशीच्या ह्याच्यात सगळे.
पुढं बांधा आता ह्यांना, वरी नेऊन बांधा मालक.
ते सासूबाई
काय मालक? असं रे, वरी नेऊनच बांधा बैल.
हा? नाही, इथंच बांधायचे, गोंड्या केले इथं वैरण काढायची.
मामीच्या आलंय, आकाच्या आलंय.
अहो, इथं अडकून पाडून टाकते ना वरी, बांधा पटकन.
नाही, लगे काढायची ते वरची काढायची बाकी.
माय पोरगा होईन पहिल्यांदा.
नुसतं पायात पोळा आहे तर नुसतं आकार आली.
काय दिसायला का प्रेम?
ती मावर आली तिकडं.
दिसायला का?
एक नंबर आशीर्वाद इकडे
आशीर्वाद.
मावर आली.
चला.
ए, ते फोटो काढ रे.
फोटो काढ रे पोरा.
फोटो काढ उभा.
प्रोटेक्ट
हाय का ते बैल माग पुढे सरक अगं हे हे सरक ना तिथे.
बरोबर आहे.
हे जाऊ दे, जा तिथे. आय गए नाही.
चल चल.
दमन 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 दमन.
मामा, त्या बैलाला काहीतरी झालंय.
कोणत्या?
त्या बैलाला रुसलाय बैल असा असा करायला लागलाय.
वन प्लस आहे ना तो.
नाही.
अगं नाही रुसला.
थांब, माव सोबत एक व्हिडिओ काढू दिले.
बैल आहे बाबा. आय का पाय गेला.
खाली वा खाली.
आ, त्याला पलीकडून लांबून फिरवा की जिथं तिथं मुड पिल्यावर कसा मुड पण त्यो.
पाय गेलता ना माझ्या पाय तुटून. अरे राज हाय ए अय बाबा
शिंग किती आहेत मोठ्या मोठ्या बाई. अगं तिथे आवडीला पोळी चार ना आवडीला.
अरे
अगं नाही माय आवडीला. ए पुरी आदिती, आवडीला एक पोळी आणि आवडीला त्या हिला एक. अर्धी हिला चार, अर्धी हिला चार. आवडीला काय चारलीच नाही पोळी. आवडे आवडे, पोळी खायची का तुला? पोळी खायची खायची. थांब थांब थांब, आणायला सांगितले, आणायला सांगितले आधी तिला. आता सहज लगे काढायचा का ठेवायचा?
वरच काढायचं.
हा, बाकीचं ठेवायचं आहे. राहू द्या, रात्रची रात्र राहू द्या, उद्या सकाळ काढाय.
काढायचं नाही, घाण होत असते ना.
घाण होतंय मग काय 5 मिनिटात घालायचं आणि काढायचं, काय उपयोग आहे?
पायाला घाण होते ना. नाही.
आवडीला आवडीला चार, आवडी रुसली ना.
आवडे.
आवडे धर तुला पोळी. आवडे पोळी धर, पोळी पोळी द्या रे आवडीला, आवडीला पोळी द्या.
खाल्ली ना.
या तिला हिला चार. ए सरक इकडून आहे, इकडून होय, इकडून होय, इकडून होय. तिला काय शेंबडीला
तर ना तुला चारली.
पडचिन.
खाल्ली.
खाल्ली का? त्याला धुवा लागेल ना, तिला धुवा लागेल ना तिला.
चला आता.
चारली.